नमस्कार, पाहू शकता रामलिंगेश्वर यात्रेनिमित्त श्रावण महिन्यातले आज एकतीस सात वीसशे पंचवीस रोजी अलगावाडी, तालुका रायबाग, जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटक येथे खिल्लार प्रदर्शन आहे आणि मोठ्या प्रमाणात खिल्लार प्रदर्शनासाठी आलेले आहेत. आपण पाहूया, खिल्लार प्रदर्शन पाहतोय आपण. पाहू शकता गरम रक्ताचा मोठ्या मापाचा आदत खोंड आहे. पाहू शकता हा कव्वाळीचा आहे. कव्वाळी ही महाराष्ट्र कर्नाटक बाउंड्रीवर म्हणजे महाराष्ट्र आपल्या जत तालुक्याच्या बाउंड्रीवर आहे. जत तालुक्याची आणि ह्याची कव्वाळीची बाउंड्री आहे, म्हणजे जत तालुक्यापासून दोन किलोमीटरवर गाव आहे कव्वाळी. जत पासून वीस, परंतु जत तालुक्याच्या बाउंड्री पासून दोनच किलोमीटर आहे. कव्वाळीला मालकांचं नाव काय आहे?
शिवनगौडा यरसनगौडा पाटील,
तालुका अथणी, जिल्हा बेळगाव.
तालुका अथणी, जिल्हा बेळगाव.
मोबाईल नंबर सांगा.
Seven zero two six five four two four eight four.
हा, एकच आहे का अजून आहेत?
अजून आहे,
प्रदर्शनसाठी वापरताय का? चालू आहे का? आदत आहे?
चालू नाही.
आदत आहे.
हा जातो.
त्याचा वडील कुठला आहे? आप्पा मडसना काम्याचा मुलगा आहे.
मरसाळा काम्या
कुठून घेतला?
आमचा गायवर घरच्या गाय.
घरच्या गायचा आहे. पाहू शकता मालकांनी मडसना काम्या क्रॉस करून घरच्या गायला घरच्या गायची पैदास केलेली आहे. मडसना काम्याचा मुलगा आहे, गरम रक्ताचा आहे आणि मोठं माप आहे. पाहू शकता आदत असून किती गरम आहे. एक मिनिट जागेवर थांबण आहे. हा कोणत्या गावचा आहे?
चडचण.
चडचण. कोणाचा आहे? निराळे सावकार.
हा, निराळ.
आदत आहे का दात लावला? आदत आहे. कुठल्या वळूची पैदास म्हणायची? आप्पा. त्याचा वडील?
हा, सिद्धप्पा रेवण सिद्धप्पा निराळे.
मालकाचं नाव?
हा, मालका.
मालकाचा मोबाईल नंबर सांगता काय?
मालका.
मोबाईल नंबर सांगता काय मालक?
Nine double four nine two eight zero one zero seven.
हा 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 कुठल्या वळूची पैदास म्हणायचा? आप्पा. वडील याचा घरी आहे. शेपूट तुटका. पाहू शकता चडचणचे निराळे सावकार यांचं प्रदर्शन आणलं का?
पाहू शकता अशा प्रकारचं आहे. नमस्कार मालक, कुणाचा आहे हा? मालक गेलेत. पाहू शकता अशा प्रकारचे वळू आहेत. खिल्लार प्रदर्शनासाठी आलेले. सगळ्यांची मुलाखत घेणं शक्य नाहीये, कारण की भरपूर काही वळू मालक जवळ आहेत, काही नाहीत. तुमचं आहे? कोणत्या गावचं आहे?
हारुगिरीला.
आरोगिरी. नाव?
Sheetal Bhimappa Hallur.
Mobile number?
Nine double zero eight one five nine one zero seven.
हम्म किती दाती झाला आता?
बिनदाती बिनदाती आदात.
आदत आहे. किती वय आहे आता?
दोन वर्षाच.
दोन वर्षाचा आहे. अजून दात नाही लावला.
हा नाही.
कुठल्या वळूची पैदास? वडील याचे?
धुळखेड गौडाचा तिकोंडी लाईन.
धुळखेड.
पाटील.
पाहू शकता धुळखेड सुरेश गौडा पाटील यांच्या तिकोंडी राजा लाईनचा जो पांढरा वळू आहे त्यांच्याकडे, त्याचा मुलगा आहे, पांढरा शुभ्र आहे. पाहू शकता धुळखेड सुरेश गौडा पाटील यांच्या वळूची मुलाखत पाहायची असेल, वळू पाहायचा असेल तर आपल्या युट्यूब चॅनलला त्यांचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे, तुम्ही पाहू शकता. नैसर्गिक गाय भरवाय घेतलाय प्रदर्शनला. धन्यवाद. पाहू शकता चित्रा कोसा खिल्लार आहे. कोणत्या गावचा मालक? यावर Raibag, proper Raibag, तालुका रायबाग, जिल्हा बेळगाव.
Raibag. हा रायबाग.
मालक आहे sir.
Mahadev Garappa Alagawadi.
Mobile number?
Double nine eight six seven six eight nine three one.
हम्म वयस?
दीड वर्ष.
दीड वर्ष. पाहू शकता चित्रकोसा खिल्लार आहे. याचे वडील माहित आहेत का आप्पा? नाही आहे. पाहू शकता अशा प्रकारचे खिल्लार आहे. पाहू शकता आवडीने घेतायत, एकमेकाकडे आहेत. परंतु मला कुठल्या गावचं आहे हो?
चನ್ನಗಿರಿ.
हिडकल, तालुका
रायबाग, बेळगाव.
रायबाग, जिल्हा बेळगाव. मालक नाव?
Prabhu Vantgudi.
Mobile number?
Eight seven nine two nine seven five eight three six.
हम्म हम्म किती दाते आहेत हे?
दोन
दोन दाते. याचा वडील कुठला होता? काय वंशावळ ह्याची? आई वडील कुठले होते माहित नाही.
नाही.
चालू आहे का गायवर?
किती घेताय गाय भरवाय?
नहीं याद नहीं. मराठी नहीं, कन्नड. सावर हजार एक.
एक हजार रुपये फी घेताय. पाहू शकता अशा प्रकारचे वळू आहेत. बाजरा कलर चित्राकोस आहे. बऱ्यापैकी चेहरेपट्टी मांडग्या लाईन सारखी दिसते याची. पाहू शकता हे आटपाडी भागामध्ये अशा प्रकारचे दिसतात. आटपाडी जत भागामध्ये अशा चेहरेपट्टीचे डोळे ठेवून असणारे असतात.
मग किती तास चालू आहे?
मला कुठल्या गावचा आहे?
सांगोला मेटकरे.
सांगोला मेटकरी.
मुलाखत घेताय
मालकाचं नाव
का? सुखदेव ज्ञानू मेटकरे.
सुखदेव ज्ञानू मेटकरी. गाव सांगोलाच, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. Mobile number?
अठ्ठ्याहत्तर बावीस अठ्ठ्याण्णव एकसष्ट सहासष्ट शहात्तर वीस पंधरा सत्तावन्न अडतीस.
गाय भरवाय चालू आहे.
चालू आहे.
किती घेताय ते?
अडीच हजार रुपये घेते.
कुठल्या वळूची वंशावळ आहे?
हे आमच्याकडे जे एक बैल होता तो वारलाय लंपीत.
कोणता?
औषध म्हणून एक बैल होता, त्या बैलाची पैदास.
हौशाची पैदास आहे. हौशा तुमच्या घरी होता. पाहू शकता अशा प्रकारचा बैल आहे. यांच्या घरी आपण गेलेलो होतो, परंतु बैलाच्या शिंगाला ते काट्या बांधल्या होत्या. बैलाची शिंग लेवलमध्ये येण्यासाठी त्याच्यासाठी मालक म्हणले होते मुलाखत देत नाही, नंतर परत महिनाभराने. पाहू शकता मागील पंधरा दिवसापूर्वीच आपण गेलतो. अशा प्रकारचा तो बैल आहे. हौशाचा मुलगा आहे. घटप्रभा चॅम्पियन हौशाचा मुलं आहेत. भरपूर हौशा बैलाची मुलं इथं आलेले आहेत. एकशे बडकर एक आलेले आहेत. सुंदर घटप्रभा चॅम्पियन बैल होऊन गेला तो. किती काय भरवल्या मालक ह्याच्याकडून?
त्याच्याकडनं आता चारशे सात झाले.
चारशे सात.
हा, चारशे सात झाले.
किती दिवसात जर महिन्या सव्वा महिन्यात गाय उलटली तर, जर परत आलं तर ठीक द्यावे लागते?
नाही नाही दाखवतो आम्ही, पैसे घेत.
गाय भरवाय फोन करूनच यावं लागतंय का इथं आलं तरी
हा, फोन करून. आम्ही दोन गायच्या वर दाखवत नाही, फोन करूनच आपल्याला.
फोन करूनच यायचं. दिवसात दोनच गाय फक्त.
किती दात झाला आता? दात किती झाला?
दोन दाते.
दोन दात.
हा,
त्याची आई कुठली होती?
आहे आमच्याच घरचे, आमच्या घरचाच खोंड आहे.
घरच्याच गायचा खोंड आहे, घरीच आहे आई. पाहू शकता अशा प्रकारचा खोंड आहे. ज्यांना कुणाला नैसर्गिक रेतनासाठी हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता हा एक बैल आहे. कोणत्या गावचा आहे मालक? जत देवना दुधाळ का?
हा हा दुधाळ. हो,
पाहू शकता
राजाराम सोपान दुधाळ.
राजाराम सोपान दुधाळ. आपण यांच्याकडे मुलाखत घ्यायला घरी जाणार होतो, ते आपल्याला इथं भेटलेले. मला किती दाती झाला बैल?
ही चौसा आहे. चार दाते, चार दाते.
चौसा आहे. किती काय भरवले आतापर्यंत?
दोनशे काय भरले.
किती फी घेताय काय भरवले?
एकवीसशे रुपये.
एकवीसशे रुपये. कुठल्या वळूची वंशावळ आहे? कोण कोणते देशमुख?
दत्ता देशमुख.
असं होय.
हा, त्यांच्याजवळ एक बैल होता चांगला, त्या बैलाचा.
हा, पाहू शकता. मालक मोबाईल नंबर
चौऱ्याण्णव बावीस सहासष्ट ब्याण्णव नव्वद.
पाहू शकता. अशा प्रकारचा बैल आहे. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतन करायचं असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. मालक कुठल्या गावचा खोंड आहे?
नागनूर.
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 मालक नाव?
नाव कुमार अंगडी साकी नागनूर.
वय काय आहे आता याचं?
वय सोळा महिने झाले, सोळा महिने झाले.
सोळा महिने. याचा वडील कुठला?
वडील तिकुंडी वंशावळीचा नातू आहे ते. त्याचा बाप होता जवळ आगलाकडे.
म्हणजे जवळच्या आगलावे यांच्याकडे याचा नातू होता, वडील होता.
हा, वडील होता तिकुंडी राजाचा नातू आहे.
म्हणजे हा डायरेक्ट तिकोंडी राजाचा नातू आहे. पाहू शकता तिकोंडी राजाला. मोबाईल नंबर सांगा आपला.
Nine five three eight seven eight seven eight six zero.
धन्यवाद. पाहू शकता तिकोंडी राजा लाईन. अजून वय कमी आहे. खोंड पाहू शकता कशा प्रकार पाहू शकता अशा प्रकारचा खोंड आहे. तुम्ही अँड्रॉइड मोबाईलवर झूम करून पाहू शकता कशा प्रकारचा खोंड आहे. अशा प्रकारचा खोंड आहे तिकोंडी राजा लाईन.
भरपूर आदत खोंड आलेले आहेत. पाहू शकता. नमस्कार मालक, कोणत्या गावचे खोंड?
कोळे, कोळे करगणी, महाराष्ट्र.
कोळे. मालकांचं नाव पत्ता सांगा.
दत्तात्रय शामराव देशमुख, कोळे, तालुका सांगोला, जिल्हा Solapur.
Mobile number.
Mobile number सत्त्याण्णव पासष्ट पंधरा एकाहत्तर चौदा.
किती महिन्याचा खोंड आहे?
अं, पंधरा महिन्याचा.
पंधरा महिन्याचा. कुठल्या ओळीची पैदास?
सुंदर बैलाची पैदास.
सुंदर. कोणता सुंदर?
कोळ्याचा सुंदर.
पाहू शकता अशा प्रकारचं मोठ्या मापाचा सुंदर खोंड आहे, प्रदर्शनीसाठी आणलेला आहे. अशा प्रकारचे सुंदर खिल्लार पाहण्यासाठी अवश्य प्रदर्शनाला भेट द्या. पाहू शकता किती मोठं माप आहे, लहान वय आहे परंतु खूप पुऱ्या मापाचा खोंड आहे. पाहू शकता बरेचसे खोंड आहेत, पण काही खोंडांपाशी मालक नाही, त्याच्यामुळे आपण सर्व माहिती विचारू शकत नाही. मालक कुठल्या गावचा आहे? जरा जरा चालेल. मालक नाव
विनायक कुमार हुगार,
यावरून
Hulagwali, Athani taluk.
तालुका, जिल्हा बेळगाव. Mobile.
Seven double nine six zero three double two six seven.
आदत आहे की दात लावलाय?
दोन जाते.
दोन दाते. चालू केलाय?
हा, चालू केलं.
किती काय भरवल्या?
ते दीडशे दोनशे काय बरोबर.
दीडशे दोनशे. काय फी घेताय?
हां,
फी काय घेताय?
ती पंधराशे.
पंधराशे रुपये घेताय. त्याची वंशावळ काय?
पावसाळ्या मडसा कामाची पाहिजे.
मडसना कामीची पैदास आहे. कुठून मोठा घेतलेला की घरच्या गाईचा फोन?
घरपोच.
घरच्या गाईचं.
ಎಲ್ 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 ಎಲ್ಲಿ ಕೊಂಡ್ತಾಂದ್ರ
दुसरीकडून घेतला.
ಕಟ್ ಮಾಡಿ ಕುಣಸ್ರ ನಡಿ.
हम्म.
ಪಕ್ಕ ಮರಾಠಿ ಬರೋಲ್ಲ ನಾವು.
पाहू शकता मडसना काम्याचा मुलगा आहे. अशा प्रकारचं सुंदर खोंड आहे, मोठ्या मापाचे खोंड आहेत, प्रदर्शन मध्ये पाहायला भेटतात. नमस्कार मालक, आपलं नाव?
ए बारा
Yes sir.
ए बारा ने बारा.
मालक सर
मालक पारिस डोंकाप्पा नागनूर, हारुगेरी, तालुका रायबाग, जिल्हा बेळगाव.
यावरून तालुका जिल्हा बेळगाव. मालक मोबाईल नंबर
मोबाईल नंबर आहे, नंबर आहे मोबाईल.
ते आप्पा. हा
Nine six double one nine five two seven eight one.
हा हा Okay, धन्यवाद. याचे वडील कुठले? आप्पा
महाराष्ट्र.
महाराष्ट्र. कोण कोण गाव? यावरून
आपण
मालक आहे सर महाराष्ट्र. पाहू शकता करगणीच्या यात्रेतून घेतलाय म्हणतात. पाहू शकता असे वळू कोळे भागामध्ये भरपूर होते. कोळे गावच्या यात्रेमध्ये करगणी भागातून घेतलाय म्हणतात. पाहू शकता सुंदर वळू आहेत या भागात. पाहू शकता सुंदर कालवडीसारखा चेहरा दिसतोय, परंतु खोंड आहे, नाजूक चेहऱ्याचा आहे, सुंदर देखणा चेहरा आहे. नमस्कार मला यावरून
ನಮಸ್ಕಾರ. ಹಳಗೋರಿ ರಾಯಬಾಗ್ ತಾಲೂಕು.
येस सर, मालक
ಮಾಲಕನ ಪ್ರಕಾಶ್ ಬಾಳಪ್ಪ ಹಂಜಿ.
Mobile number.
ಒಂಬತ್ತು ಡಬಲ್ ಜೀರೋ ಎಂಟು ಆರು ನಾಲ್ಕು ಐದು ಮೂರು ಏಳು ಎಂಟು.
आदत आहे की दात लावला?
ಮರಾಠಿ ಬರೋದು. ಎಡೆ ಎಡೆಲಿ
दुसरा आहे, चालू केलाय. किती गाय भरवल्या?
ಏನ್ರಿ ಅಲ್ಲಿ ಮಾಲಕ್ ಕೇಳ್ಬೇಕ್ರಿ.
पाहू शकता दुसरा आहे, गाय भरवण्यासाठी चालू आहे, परंतु मालक जवळ नाहीत. खूप चित्राकोसा खिल्लार आहे, खूप चेहऱ्याला सुंदर आहे, गळवण कमी आहे. पाहू शकता कशा प्रकारचे सुंदर देखणे खिल्लार आहेत. पाहू शकता कोसा एकदम जबरदस्त मजबूत अंगापेंडाचा आणि एकदम जुनी शरीराची ठेवण आहे. पाहू शकता. नमस्कार मालक, गाव कोणतं?
देसाई इंगळे.
आपलं नाव?
संजू डिग्रजे.
तालुका? गाव?
तालुक देसाई इंगळी, गाव देसाई इंगळी, तालुका चिक्कोडी,
चिक्कोड, जिल्हा बेळगाव.
जिल्हा Belgaum.
Mobile number?
Mobile number nine four eight two one two zero one seven zero.
हम्म. हा घरच्या गाईचा की घेतला?
घेतलेले आहे.
घेतला. कुठून घेतला?
होय, ते करजगी सोन्या बैलाचं आहे.
करजगी सोन्या, अशोक जाधव यांच्या सोन्या बैलाचा.
हा, सोन्या बैलाचं.
किती वयाचा असताना घेतला?
हे मी सहा महिन्याचा असल्यावर घेतलो तो, आता आठ महिन्यात झाला घेऊन, चौदा महिना झाला.
ओके, धन्यवाद. प्रदर्शनला आवड म्हणून घेतला की
हा आव- हा प्रदर्शनला आवड म्हणून घेतलेले आहे.
घेतलेलं आहे? ओके, धन्यवाद. मला पाहू शकता सिद्धापूर लाईन आहे. खरंच अशोक यांच्याकडे सिद्धापूर लाईनचा खोंड होता. त्याची मुलाखत पण आपण अ, उमदी यात्रेत आणि विजापूर यात्रेत घेतलेली आहे. पाहू शकता चेहरेपट्टी कशा प्रकारची आहे. सुंदर आखीव रेखीव देखणे तुम्ही तुमच्या अँड्रॉइड मोबाईल मध्ये झूम करून पाहू शकता. पाहू शकता अशा प्रकारचे. नमस्कार मालक. मालक आहे
Parashuram Dilip Patrot, Kankanwadi,
यावरू Kankanwadi, तालुका Raibag, जिल्हा बेळगाव.
Raibag.
मोबाईल नंबर
ಅರವತ್ತ್ಮೂರು ಅರವತ್ನಾಲ್ಕು ಜೀರೋ ಅರವತ್ತೆಂಟು ಒಂಬತ್ನೂರ ಮೂವತ್ತೊಂದು.
वयस
ಊರಿಗೆ ಎರಡು ವರ್ಷ ಎರಡು ವರ್ಷ.
पाहू शकता. मराठी जमत नसली तरी पाहू शकता, जे कर्नाटकमध्ये भागातील आहेत त्यांना समजू शकते. मालकाचं नाव, पत्ता, मोबाईल नंबर सर्वांनाच समजू शकतोय. आणि जे काही कन्नडमध्ये मोबाईल नंबर सांगतात ते कर्नाटक भागातील लोकांसाठी फायद्याचं आहे. पाहू शकता. धन्यवाद मालक. प्रदर्शनला राऊंड चालू झालेले आहेत, परंतु जनावरांचे पूर्ण व्हिडिओ बनवणं पण गरजेचं आहे. एवढ्या लांब येऊन जर राऊंड मधनं निघलेले जनावर लगेचच बरेचसे गाडीत भरून जातात, त्याच्यामुळे आपण पहिल्यांदा जनावरांचे व्हिडिओ बनवून घेतोय सगळ्या. हे जोडे आहेत, आदत जोडी. आणि आदत बैल जोडीचे पण इथं प्रदर्शन आहे. सुंदर बैल जोडी आदत कोणाची किंवा दोन दाती, चार दाती, सहा दाती, जुळाक पाहू शकता. अशा प्रकारचं आहे. तुम्हाला फरक लक्षात येईल. कुठले गावचे आहेत? खडकलाट. मालकांचं नाव?
सचिन कमते,
सचिन कांबळे. तालुका कोणता येतो?
चिकुडे,
चिकोडी, जिल्हा बेळगाव.
जिल्हा बेळगाव.
आदत आहे का जोडी?
आदत आहे.
कुठल्या वंशावळीतून आहे?
हा?
वडील ह्याचे? वडील ह्याचे पाहू शकता घेतलेले जोडे, एवढं काय वंशावळ माहित नाही, परंतु अशा प्रकारचे आदत जोडे पाहू शकता. जवाहर खिल्लारमध्ये म्हणजेच हे गोकाक भागातील असे पांढरे शुभ्र असे भेटतात अथणी तालुक्यामध्ये. अथणी, रायबाग, चिक्कोडी, गोकाक, बेळगाव, निप्पाणी, संकेश्वर ह्या भागामध्ये अशा प्रकारचे तुम्हाला बैल दिसून येतात. चित्राकोसा पाहू शकता. आदत बैलजोड याची लाईन आहे आदत खोंडांची. मला गाव कोणतं?
Godigere ಗೋಡಿ Hukkeri, Belgaum.
गोडगिरी, Hukkeri, जिल्हा Mobile number
Nine seven four three four zero two nine two one.
ते घरच्या गायचे का विकत घेतलेले?
ಅಂದ್ರೆ ಕನ್ನಡ.
पाहू शकता प्रदर्शन ओनली. पाहू शकता प्रदर्शनाला आणलेले आहेत अशा प्रकारची आदत जोडे. धन्यवाद मालक. पाहू शकता चित्रा कोसा खिल्लार आहे, गळवण कमी आहे, थोडं बाजरा कलर मध्ये येते. नमस्कार मालक,
नमस्कार.
कोणते गावचे?
वनकेरी,
तालुका
हुक्केरी,
हुक्केरी, जिल्हा बेळगाव.
हां.
मालक mobile number?
Double nine zero one seven double two three four nine.
प्रदर्शन आणले?
हां, प्रदर्शन.
हे घरच्या गाय आहेत का विकत घेतले?
विकत घेतलेलं आहे.
विकत घेतले. कुठले वळूची पैदास म्हणून विकत घेतले?
ते एवढं काय माहिती.
कुठून घेतले?
घेतलं हारुगीरनं घेतलं.
आरोगिरी. आरोगिरीतनं बाजारातनं घेतली का अशोककडून?
नाही नाही, इथं टी सी कलाप म्हणून आहे, त्यांच्याकडे घेतलं.
पाहू शकता अशा प्रकारचे घेतलेले आहेत. सुंदर खिल्लार आहेत. धन्यवाद मला. पाहू शकता अशा प्रकारचे खिल्लार आहेत, सुंदर देखणे खिल्लार आहेत. मला कोणत्या गावचे? कुठून आले?
ಕನ್ನಡ.
यावर?
ಗೋಕಾಕ್.
गोकाक.
ಬೀರನಗಡ್ಡಿ.
तालुका गोकाक, जिल्हा जिल्हा बेळगाव.
ಗೋಕಾಕ್, ಬೆಳಗಾವ್.
मालक असेल.
ಲವಾ ದುಂಡಪ್ಪ ತೆಳಗಡೆ.
Mobile number?
Nine one four eight three one two four six seven.
आदत जोडी, आदत जोडी.
ಜೋಡಿ.
प्रदर्शन सेल.
ಹಾಂ.
सेल प्रदर्शन.
ಹಾಂ, ಸೇಲ್ ಸೇಲ್.
पाहू शकता किंमत आली तर विकणार पण आहेत.
दीड लाख, तीन लाख. पाहू शकता आदत जोड आहे, तीन लाख सांगतायत. याचे वडील माहित आहेत का कुठले होते वडील? आ, या गोळी आप्पा आप्पा इल्ला वडील माहित नाहीत. पाहू शकता अशा प्रकारची जोड आहे, आदत आहे. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी बघा. धन्यवाद. पाहू शकता अशा प्रकारे जोड आहे. मला कुठल्या गावचं आहे?
सावळगी,
सावळगी, तालुका जमखंडी, जिल्हा बागलकोट.
जमखंडी,
मालकाचं नाव महादेव
Mahadev Malappa Partnale.
Parasnale.
Partnale.
Mobile number?
Eight seven triple two six two seven eight two.
दात लावलाय का?
चार दात.
चार दाते.
हां.
गाय भरवाय चालू आहे?
हां, चालू आहे.
किती गाय भरवले?
दीडशे आहे का?
दीडशे गाय भरवले.
हां.
किती फी घेताय?
ಹದಿನೈದು ನೂರು ತಗೋತೀವಿ.
पंधराशे रुपये घेताय. त्याचं वंशावळ माहित आहे का? वडील कुठले?
हां, ಸಿದ್ದಾಪುರ ಲೈನ್.
हा, सिद्धापूर लाईन आहे. त्याचे वडील कुठले होते? कोणाच्या ओळख आहे? सिद्धापूर लाईन कोणाच्या ओळख आहे? आप्पा.
ಬೈಜಾ.
हा?
ಬೈಜಾ.
ಸಿದ್ದಾಪುರ ಬೈಜ.
बैजा.
ಊರಿ ಹೆಸರು ಬೈಜಾ ರೀ.
ಹೋರಿ ಹೆಸರು ಅಲ್ಲಿ ಇದ್ರ ಅಪ್ಪನ ಹೆಸರು.
ಇದ್ರ ಅಪ್ಪನ ಹೆಸರು ಅಲ್ಲ, ಜಾಡ್ ಬಬಲಾದಿ ಚಂದ್ರಶೇಖರ್ ಗೌಡ ಹೋಗಿ.
पाहू शकता जाडर बबला जो चंद्रशेखर गोड गोडार म्हणून होते त्यांच्याकडे जो सिद्धापूर लाईनचा होता, म्हणजेच जो मांडग्याचा गण्या आहे, मांडग्याचा गण्या आणि ह्याचा वडील एकच आहे. पाहू शकता अशा प्रकारचा आहे सिद्धापूर लाईनचा. विक्रीसाठी आणला की प्रदर्शनला?
ಹಾಂ ಹಾಂ, ಎರಡು ಎರಡು.
दोन्हीला पण. काय किंमत सांगताय?
ಆ, ಪಾಂಚ್ ಲಾಖ.
पाच लाख रुपये. कमी जास्त होईल व्यवहारात. धन्यवाद. मला पाहू शकता जाडर बबलाचा जे वळू होता सिद्धापूर लाईनचा, ज्याचा मुलाखत आपण चडचण यात्रेमध्ये घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि त्याचाच मुलगा मांडग्या माळे यांच्याकडे गण्या म्हणून आहे, त्याचाच भाऊ आहे, हा वळू आहे. योग्य किंमत आल्यास देणार आहे मालक. पाहू शकता अशा प्रकारचा वळू आहे. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी.